Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमचे सगळे मुके आणि बहिरे जेवढी लोक आहेत ते सगळे रेल्वे इंजिनला मतदान करणार आहेत. पूर्ण युनिटी पूर्ण शहरातली, पूर्ण अख्ख्या शहरात आणि मनसेला इंजिनला मतदान करू असं तो म्हणतोय. हे सगळे बांधव आपल्यासोबत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकरता पूर्ण शहरात मुके आणि बहिऱ्यांकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव काम करते गेल्या दहा वर्षापासून. ते सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य आहेत, मित्र आहेत.